खरा आपला गावाचा पाया ही शिक्षण आहे आणि शिक्षण ही पहिलीपासून अंगणवाडीपासून पाचवीपर्यंत अतिशय मूल्यवान गरज आहे. ही आज आपली शाळा तालुक्यात प्रथम आली, तीन लाखाचं बक्षीस मिळवलंय हा? आणि आज पन्नास हजार वाक्य आज तिथला कुणी बी सर पन्नास हजार वाक्य आज तयार केलेले आहेत. चला कुणी एका दहावी अकरावीचा तुम्ही तिथला तालुक्यावरला जिल्ह्यावरला एक विद्यार्थी आणा आणि आमच्या तिसरीच्या विद्यार्थ्यासमोर बसवा, कॉम्पिटिशन लावा आणि त्यानं जर मागं हरला तर मी तुम्हाला एक लाख रुपये बक्षीस. मग एवढं चांगलं काम करणाऱ्या माणसाला जर तुम्ही प्रोत्साहन देत नाही आणि उगं कुठं तरी कुणाच्या तरी फसवेगिरीला, भूलतापाला, दिखाव्याला बळी पडतंय, ही चुकीचं आहे ना. मग ती लोक आज काय स्वतः आठ पवळे सरांना वाटले कॉम्प्युटर स्वतःच्या पैशातून, गावाच्या नाही एकी नाही. पन्नास हजार वाक्य ज्या विद्यार्थ्यांना तयार केला त्याच्या घरी जाऊन सत्कार केला. मग असे एवढं जीवापाड झटणारे माणसं आहे, त्याला काहीतरी आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे ना.